नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण सांगोला गाय बाजार कव्हर करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा, कारण आपण सर्व प्रकारच्या गायी या माध्यमातून कव्हर करत असतो. त्यांच्या किमती अशा सर्व प्रकारची माहिती आपण आपल्या या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जबरदस्त अशी याच्या टॉप क्वालिटीची गाय शिंगटे आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय मोठ्या मापाची अशी आहे. कितव्यांदा आहे?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. दाताला कसं आहे?
चार दादा.
दाताला चार दात. अजून किती दिवस टायमिंग आहे?
पंधरा दिवस आहे.
बघा, पंधरा दिवसाची कच्ची आहे. अतिशय मोठ्या मापाची अशी टॉप क्वालिटीची पहिल्यावर पाडी आहे. बघा, काय मागणी होती याची?
मागणी एक दहा.
एकदा तुम्ही किती म्हणताय? एक एक पंचवीस पर्यंत सोडूया म्हणतायत मालक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव स्वराज बाबा जगताप, गाव मळवली.
हा,
मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर त्र्याऐंशी एकोणसाठ तेरा.
किती काय आणले?
चार आहे.
चार आहेत. ओके. किती किती वेताचे त्या का पहिला रोज आहे?
पहिले येतं, दुसरे येतं.
बघा, पहिला रो आणि दुसऱ्या वेताच्या यांच्याकडे भेटून जातील. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघा, तुम्ही बघू शकता, शिंगटे आहे. बघूया मालकाची माहिती विचारून घेऊया. किती वेंदा आहे?
हे दुसरं.
दुसरा आहे का? पहिल्या त्याला काय पिळाली?
बावीस चाललेलं.
बावीस चाललेले आहे. आणि बघा, कासला सुद्धा जबरदस्त असे आहे आणि सडामध्ये अंतर आहे. दा दाताला कशी?
दाताला सहा दात आहे.
दाताला सहा दात. काय किंमत सांगताय?
तिथे एक वीस सांगते.
एक वीस. बर, मागणी कितीपर्यंत होती?
चालू आहे.
चालू आहे का? बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय बेडगे, कोंगनोळी.
हा, हम्म मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस.
नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस. बघा, हिचा व्यवहार चालू आहे सध्या, मागणी बोली चालू आहे. आता आपण ही गाय कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता, मालकाची माहिती आपण विचारून घेऊया. कासल सुद्धा कशा प्रकारची तुम्ही बघू शकता.
अ, किती वेळ नाही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. अ, पहिल्या त्याला किती पिळाली?
पहिल्यांदा पंचवीस
पंचवीस चालली आहे का? बरं, आता कितीपर्यंत चालेल तरी? तीसपर्यंत?
हो.
हम्म. काय किंमत सांगता येईल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बरं, काय मागणी झाली का?
काय मागतात सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर पर्यंत. फायनल किती होतील?
पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी पर्यंत म्हणतात मालक. अं, सो सोडूया फायनल. ही कोणत्या जातीमध्ये मोडते?
याच्या
याच्यामध्ये आहे का? बघा, पॅच सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे आणि मालक म्हणतात पंच्याऐंशी पर्यंत फायनल सोडूया ना.
हो.
ओके, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल वाघमोडे.
हम्म.
पंच्याण्णव एकसष्ट त्रेसष्ट पासष्ट पन्नास.
पंच्याण्णव एकसष्ट त्रेसष्ट पासष्ट पन्नास. किती काय आणलेत आज?
अकरा आहे.
अकरा आणलेत काय? ही तुमचीच आहे का जाऊन?
हो हो.
बघा, अशा प्रकारच्या जर गायी तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेला आहे. आज अ, सांगोला गाय बाजारामध्ये यांनी अकरा गायी आणलेल्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. सर्व प्रकारच्या गायी तुम्हाला भेटून जातील यांच्याकडे. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. किती म्हणता होई?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या वेताला काय पिळाली?
पहिला त्याला बावीस.
बावीस लिटर. हम्म, बर. दाताला कसे?
सहा जात आहे.
दाताला सहा दात आणि पहिल्या वेताला बावीस लिटर दूध दिलेलं आहे आणि आता दुसऱ्या वेताला खाली होणार आहे. किती दिवस टायमिंग अजून?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. बर, किंमत काय सांगता याची?
एक चाळीस.
एक चाळीस. फायनल काय होतील पण?
एक वीसला.
एक वीसच्यात होतील का काय? बघा, सांगायला एक चाळीस आणि फायनल एक वीस. बर, गाव कोणतं आहे तुमचं?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पिंटू झुरे.
हा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी छप्पन पासष्ट.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी छप्पन पासष्ट. अं, प्रत्येक बाजारामध्ये असताय का?
हा.
आज किती गाय आणलीत?
आज आज एकच आहे.
हा, एकच आहे का?
हा.
हम्म, बरं. तरी साधारण किती गाय घेऊन येता तुम्ही?
आणि पाच सहा पाच सहा.
चार पाच चार पाच किंवा पाच सहा गायी उपस्थित असतात आणि टॉप क्वालिटीच्या यांच्याकडे गायी असतात. पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघा, तुम्ही बघू शकता, मोठ्या मापाचे आहे आणि याच्या क्वालिटीचे आहे. कास सुद्धा चांगल्या प्रकारे सोडलेली आहे. मालकाला माहिती विचारून घेऊया आपण. किती वेळा होई?
ते दुसऱ्यांदा खाली झाली.
दुसऱ्यांदा खाली झाली आहे काय? किती दिवस झाले खाली झाली?
ते आठ दिवस झाले.
आठ दिवस झालं. खाली काय आहे?
कालवड आहे.
कुठं आता आहे का इथं?
हाय की.
कालोड आहे.
हो का, पॅचला सुद्धा जबरदस्त अशी कालोड आहे. आठ दिवस झालं वेली आहे म्हणतायत मालक. अं, आता दूध कधी चालू आहे सध्या?
नऊ नऊ लिटर. एका डबाल नऊ आहे.
नऊ नऊ लिटर. नऊ म्हणजे आता सतरा अठरा लिटर दूध येते.
दोन सतरा.
बघा, दोन्ही वेळेस सतरा अठरा लिटर दूध देते. मालकाला याची किंमत सुद्धा आपण विचारून घेऊया. आणि खाली पाड्या आहे, ती सुद्धा पॅचला अतिशय चांगल्या प्रकारे आहे. किंमत काय सांगतो?
किंमत पंच्याण्णव.
पंच्याण्णव. अं, द्याय घ्यायच काय?
पंच्याऐंशी होईल फायनल.
पंच्याऐंशी ला फायनल होईल म्हणतात. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चव्वेचाळीस चाळीस झिरो सात.
हम्म. ओके, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अं, ही गाय कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची गाय आहे. दात सुद्धा चांगल्या प्रकारे सोडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सडामध्ये सुद्धा अंतर आहे. किती दिवस टायमिंग आहे?
आठ दिवस.
आठ दिवस टायमिंग आहे. पहिल्यांदा आहे का?
हा, पहिला आहे, दोन दात.
दाताला दोन दात आणि आठ दिवस अवकाश आहे. बघा, जबरदस्त अशी मोठ्या मापाची आहे. पॅचला सुद्धा चांगली आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. काय किंमत सांगताय?
तिची एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. फायनल काय होतील हिची?
फायनल एक साठ होतील.
एक साठ. त्याच्या आतमध्ये बघा, एक अं, साठ म्हणताय त्याची किंमत.
नाही होणार.
काय मागणी झाली का हिची?
झाले ना.
कितीपर्यंत झाली?
एक पस्तीस पातून.
एक पस्तीस पर्यंत मागणी होते. मालक म्हणतायत एकशे एक लाख साठ हजार रुपये. हम्म, गाव कोणतं?
गाव कराड.
कराड. म्हणजे प्रत्येक बाजारामध्ये असताय का तुम्ही?
हां, आमचं गुरुवार कराडचा मोठा बाजार असतो.
हा, पण अं, रविवारी इथं असताय का?
हा, येतो येतो येतो.
आणि कराडला गुरुवारी असतोय का?
हा, कराडला बरोबर आहे.
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव रशीद चिखलकर.
हा.
नंबर
शहाण्णव पासष्ट
तेहतीस तीस चाळीस.
तेहतीस तीस चाळीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे पण तुमच्याच आहे का? बघा, हे सुद्धा ह्यांच्याच गाय आहेत. कराड बाजारामध्ये सुद्धा हे उपस्थित असतात आणि रविवारी सांगोला गाय बाजारामध्ये सुद्धा उपस्थित असतात. अशा प्रकारच्या जर पाहिजे असतील तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आपण मोबाईल नंबर घेतलेला आहे.